सरत्या वर्षाला निरोप आणि नववर्षाचं स्वागत यांच्या जोडीला लज्जतदार, चविष्ट व्हेज आणि नॉनव्हेज पदार्थांच्या विविध डिशेसची मालिका घेऊन हॉटेल ओबी बार अँड रेस्टॉरंट ग्राहकांच्या स्वागतासाठी सज्ज झालंय. इचलकरंजीतील गांधी कॅम्प परिसरात असलेले ओंकार बडवे यांचे ओबी बार अँड रेस्टॉरंटने अल्पावधीत नावलौकिक केलाय. उत्तम आणि त्वरित सेवा, शिस्तबद्ध परमिट रूम, प्रशस्त टेरेस आणि प्रायव्हेट बैठक व्यवस्था अशा सुविधांसह आकर्षक विद्युत रोषणाईत एसी डिलक्स रूम, आरामदायी आसन व्यवस्था आणि सीसीटीव्हीची निगराणी, प्रशस्त पार्किंग व्यवस्था यामुळे अनेक खवय्यांच्या आवडीचं ठिकाण बनलंय. स्नॅक्समध्ये लज्जतदार आणि जिभेवर चव रेंगाळणाऱ्या अशा शाकाहारी आणि मांसाहारी पदार्थांच्या वेगवेगळ्या डिशेसची येथे मेजवानी असते. शाकाहारीमध्ये गोबी मंचुरियन, फिंगर चिप्स, बॉईल शेंग, लसूण फ्राय, भेंडी फ्राय, ढबू फ्राय, मसाला पापड आणि मांसाहारीमध्ये अंडा बॉईल, अंडा फ्राय, ऑमलेट, बुर्जी, चिकन 65, मसाला, तंदुरी अशा अनेक चविष्ट पदार्थांची रेंज उपलब्ध आहे. चला तर, सरत्या वर्षाला निरोप देतानाच नववर्षाच्या स्वागतासाठी एकमेव मनमोहक ठिकाण म्हणजेच ओबी बार अँड रेस्टॉरंटला भेट द्यायलाच हवी.